कथा आहे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य श्री अनंतशास्त्री यांची. मागील भागामध्ये घर सोडून निघालेल्या अनंतशास्त्री यांचा आत्महत्येचा प्रयत्न व त्यातूनच झालेला देवीचा साक्षात्कार या घटनेचे वर्णन होते. आता पुढे. बनशंकरीहून अनंत सरळ मेणसगी गावी येण्यास निघाला. मेणसगी गाव हे एक वेळ शिक्षणासाठी वडिलांनी निर्देशित केले असल्याची आठवण अनंताला झाली. इकडे अनंताच्या कुटुंबामध्ये अनंता घरून निघून गेल्याचे कळताच अनंताच्या आईवडिलांना खूप दुःख झाले. वडिलांनी अनंताचा शोध घेण्यास सुरुवात केली. अनंत बनशंकरीस येऊन गेल्याचे त्यांना कळले. पुढे अंदाजाने ते मेणसगी गावाकडे निघाले. या सर्व गोष्टींना जवळपास 8 दिवस लागले. तोपर्यंत अनंत मेणसगीला वडिलांच्या परिचयाचे असलेले श्री तमण्णराव कुलकर्णी यांच्याकडे येऊन दाखल झाले. श्री तमण्णराव कुलकर्णी यांनी त्याच्या शिक्षणाची सोय श्री धोंडभट्टदादा मोडक यांच्याकडे केली. अनंताचे नियमितपणे व निष्ठेने धोंडभट्टदादा मोडक यांच्याकडे अध्ययन सुरू झाले. याचवेळी मेणसगीस त्याचे वडीलही येऊन पोहोचले. पिता पुत्राची भेट झाली. बाळभट्ट त्याला सुखरूप पाहून व त्याहीपेक्षा त्याने विद्याभ्यासात लक्ष घातलेले पाहून परम संतोष पावले. अनंत मूळचाच कुशाग्र बुद्धीचे वरदान लाभलेला, त्यात अध्ययनाचे ध्येय त्याला गवसले. त्यामुळे तो अधिकच विद्याभ्यासामध्ये प्रगती करत चालला होता. अनंताच्या गुरुजनांकडून अनंताची अभ्यासविषयक आपसात स्तुती व्हायची. अनंत मेणसगी येथे 3 वर्ष राहिला. श्री मोडक यांच्याकडील विद्या त्याने मोठ्या मेहनतीने व निष्ठेने मिळवली. त्यानंतर श्री मोडक अनंताचे गुरु यांनी अनंतास, बाळ, आता माझ्या जवळची विद्या संपली आहे, तेव्हा पुढील शिक्षणासाठी तू मूळ गुंदला जा, असा आदेश दिला. अनंताने नाईलाजाने पुढे मुळगुंदची वाट धरली. मुळगुंद हे गाव त्यावेळी विद्येसाठी प्रसिद्ध होते. या गावाचे मूळ नाव मुनिवृंद, कारण तेथे अनेक ऋषी मुनी तुल्य शास्त्री व पंडित राहत असे. त्यावेळी ते विद्येचे माहेरघर होते. मुळगुंदला पंडित गुरुनाथ शास्त्री जंतली यांच्याकडे अनंताचे पुढील शिक्षण सुरू झाले. अनंताने माधुकरी मागून व मोठ्या कष्टाने गुरुनाथ शास्त्री यांच्याकडे 3 वर्षात वेदाध्ययन पूर्ण केले. मुळगुंदला श्री गणेशपंत आठवले विद्वान पंडित असे. त्यांच्याकडे अनंत खोली करून राहत असे. अशा विद्वानांच्या सानिध्यात अनंताने विशेष औचित्य दाखवले होते. अनंत दिवसाचा बराच वेळ मौनात व अध्ययनात घालवी. संभाषण पण संस्कृतात करीत असे. येथील शिक्षण पूर्ण झाल्यावर अनंत अनंताचा अनंत शास्त्री झाला. त्याचे गुरु श्री गुरुनाथ शास्त्री जंतली यांनी अनंताचे प्रकांड पांडित्य पाहून त्याला श्रीमद भागवतावर पुराण सांगण्याची आज्ञा केली.
अनंताची उत्कट भगवत भक्ती व संसारविषयी विरक्ती, अध्यात्माची आवड, थोर पांडित्य या सर्व गोष्टी पाहूनच अनंताला प्रवचन सांगण्याची गुरूंनी आज्ञा केली. आपल्या गुरूंचा आशीर्वाद व निरोप घेऊन अनंताने मुळगुंद सोडले. येथूनच अनंताच्या जीवनाचा खरा प्रवास सुरू झाला. पुढील कथा पुढील भागामध्ये. शोध संत कथांचा, शोध दृश्याकडून अदृश्याचा.